ही गर्दी पाहिलीत, ही गर्दी घाटकोपरच्या रेल्वे स्टेशन म्हणजे लोकल रेल्वे असते त्या लोकल रेल्वेच्या स्टेशनवरची आहे. आणि इथे एवढी गर्दी होण्याचं कारण काय तुम्हाला सुद्धा पाहिल्यावर तुम्हाला वाटेल खरोखर एवढी गर्दी अचानक एवढी गर्दी होण्याचं कारण काय, तर याला एकच कारण आहे, नरेंद्र मोदी यांचा रोड शो. नरेंद्र मोदींचा रोड शो होता आणि रोड शोमुळे लोकांना अडवण्यात आलं होतं, रस्त्यावरती रस्ते बंद करण्यात आले होते आणि दोन तासाच्या रोड शोसाठी लोकांना तीन तीन ते चार चार तास थांबावं लागलं होतं रोडवर. आणि त्यामुळेच रोड शो संपल्यानंतर जेव्हा लोकांना सोडण्यात आलं तेव्हा ही प्लॅटफॉर्मवर जमलेली गर्दी आणि ही गर्दी एवढी तुफान होती की लोक चेंगराचेंगरी करून मरतात की काय असा प्रश्न होता. आणि नरेंद्र मोदींच्या रोड शोसाठी एवढ्या लोकांना वेठीस धरणं कितपत योग्य आहे असा अनेक मुंबईकरांनी प्रश्न विचारला आहे. तर काही मुंबईकरांच्या प्रतिक्रिया होत्या की नरेंद्र मोदी यांनी हा रोड शो केला की लोकांच्या जीवावर बेतेल अशा पद्धतीने का केला, किंवा नरेंद्र मोदींनी जो हा रोड शो केला तो एखाद्या सुट्टीच्या दिवशीसुद्धा करता आला असता, जेणेकरून सर्वसामान्यांना त्रास झाला नसता. आणि सुट्टीच्या दिवशी सर्वसामान्य नागरिक किंवा मुंबईचे नागरिक हे जास्त करून घरी असतात, त्यावेळी नरेंद्र मोदी यांनी रोड शो करणं गरजेचं होतं. परंतु नरेंद्र मोदींनी तसं काही केलं नाही. ते येणार होते पावणे पाचला मुंबईमध्ये, ते पावणे सहा, परंतु त्यांनी कल्याणमध्ये सभा घेतली, त्या सभेमुळे ते लेट झाले आणि लेट झाले आणि त्याचा फटका मुंबई झाल्या सर्वसामान्य नागरिकांना किंवा मुंबईच्या रहिवाशांना झाला. आणि ही गर्दी तुम्ही पाहताय ही नरेंद्र मोदींच्या रोड शो असल्यानेच ही प्लॅटफॉर्मवर एवढी गर्दी झाली. अनेकांना काही आई आपल्या वडिलांचे रिपोर्ट घ्यायला जायचे होते, तर काहींना आपल्या घरी बाळाला बघण्यासाठी जायचं होतं. अशा प्रकारचे अनेक लोकांनी संताप व्यक्त केला आहे. लोकशाही जर तुम्ही चॅनल पाहत असाल तर चॅनलवरती एक लोकशाहीने लोकांचा इंटरव्ह्यू घेतला, तर एक महिला सांगते की मला माझ्या वडिलांचा रिपोर्ट घ्यायला जायचं होतं, परंतु हे पोलीस प्रशासन आम्हाला जाऊ दिलं नाही, नरेंद्र मोदींच्या रोड शोमुळे आम्हाला जाता आलं नाही, अशा प्रकारची वक्तव्य करण्यात आली. मग नरेंद्र मोदी यांच्या रोड शो किती सर्वसामान्यांच्या जीवावर बेततोय हे तुम्ही पाहिलं असेल. म्हणूनच एखाद्या कोणताही राजकीय पुढारी असो, कार्यकर्ता असो किंवा खूप प्रधानमंत्रीसुद्धा असू दे, जेव्हा एखादा रोड शो घेतो तेव्हा सर्वसामान्यांना त्रास होऊ नये याची काळजी घेणं गरजेचं असतं, तरच तुम्हाला लोकं सहकार्य करतील. पण जर तुम्ही असं लोक स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःचं प्रदर्शन करण्यासाठी, स्वतःचा हेवा वाढवण्यासाठी, स्वतःची लोकप्रियता वाढवण्यासाठी किंवा मतदान आपल्याला करावं लोकांनी यासाठी तुम्ही रोड शो करता, तर लोकांच्या जीवावर बेतते, खरोखर ते लोकं तुम्हाला मतदान करतील का हे सुद्धा तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळात असा रोड शो कोणी करायला नाही पाहिजे आणि जर करायचाच असेल तर एखाद्या सुट्टीच्या दिवशी करणं गरजेचं आहे, तरच तुमचा रोड शो सक्सेस होऊ शकतो, लोकांना त्रास होणार नाही. असं कोणतंही कृत्य करू नका. इथेच थांबू या व्हिडिओमध्ये. या रोड शोवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. वाढलेली गर्दी त्यावर तुमचं काय नक्की मत कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.